शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला समजला जाणारा रायगड जिल्हा सध्या एका मोठ्या राजकीय वादळात सापडलाय. पाटील कुटुंबात फूट पडलीय आणि त्यामुळे शेकापचं भवितव्य अंधारात जातंय का, हा प्रश्न आता समोर येतोय. शेतकरी कामगार पक्ष एक काळ होता जेव्हा रायगड जिल्हा म्हणजे शेकापचा गड समजला जायचा. पाटील घराणं म्हणजे राजकारणातील एक मजबूत स्तंभ. जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकापनं या जिल्ह्यात जोरदार पकड बनवली होती. पण सध्या परिस्थिती वेगळी आहे. जयंत पाटील यांचे सख्खे भाऊ आणि माजी आमदार पंडित पाटील आणि त्यांचे भाचे आस्वाद पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, शेकापच्या घरातच आता फूट पडलीय. तर नेमकं झालं काय होतं? पंडित पाटील अलिबागचे माजी आमदार यावर्षी पुन्हा निवडणुकीची तयारी करत होते. त्यांनी शेकापकडून उमेदवारीची मागणी केली होती, परंतु जयंत पाटलांनी तिकीट दिलं आपल्या सुनेला म्हणजेच चित्रलेखा पाटील यांना. मात्र चित्रलेखा यांचा पराभव झाला आणि Shiv Sena चे महेंद्र दळवी विजयी ठरले. हे सगळं घडलं आणि पंडित पाटील यांचा संयम मात्र सुटला. आता त्यांनी थेट भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलाय, हजारो समर्थकांसह. माझ्या घरावर आजही शेकापचा झेंडा आहे, तो काढायचा आहे की नाही हे मी ठरवेन, असं भावनिक वक्तव्य पंडित पाटलांनी केलं होतं. ते पुढे म्हणाले, माझ्या आई वडिलांनी या पक्षासाठी खूप काही दिलंय. जयंत पाटलांनी मला संधी दिली हेही मान्य, पण मी काही घरात बसून राहिलो नाही. रायगडमध्ये पंडित शेठ नावाचं नाव घेतल्याशिवाय राजकारण होऊच शकत नाही. भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दलही त्यांनी आभार मानले आणि स्पष्ट केलं की रायगडमध्ये भाजपला नंबर वन बनवू. मात्र या सगळ्या परिस्थितीचा शेकापवर मोठा परिणाम होणार एवढं नक्की. एकेकाळचा बालेकिल्ला रायगड आता शेकापसाठी डोंगर वाटतोय. निवडणुकीतल्या पराभवानंतर कार्यकर्ते पक्ष सोडून जात आहेत आणि आता तर मुख्य नेत्यांनीच पाठ फिरवली आहे. जयंत पाटलांचं नेतृत्व मोठ्या प्रश्नचिन्हाखाली आले. घरातलीच माणसं जेव्हा विरोधात उभी राहतात तेव्हा पक्षाची पकड टिकवणं कठीण जातं. या फुटीची सुरुवात झाली होती गेल्या वर्षी पंढरपूर अधिवेशनापासून. शेकापच्या अधिवेशनात पदाधिकाऱ्यांच्या निवडीवरून जयंत पाटील आणि पंडित पाटील यांच्यात वाद झाला होता. पंडित पाटलांनी थेट जयंत पाटलांना आव्हान दिलं होतं, भाई पक्षात दादागिरी करू नका. तेव्हापासूनच वादाचे पडसाद उमटायला लागले होते. निवडणुकीच्या वेळेस तिकीट न मिळाल्यामुळे ही फूट अधिक गडद झाली आणि शेकापच्या बालेकिल्ल्यात आता राजकीय फूट पडली. पाटील घराण्याचा अंतर्गत संघर्ष आता उघड्यावर आलाय. ही फूट पक्षासाठी केवळ एक धक्काच नाहीये, तर अस्तित्वाचा प्रश्न देखील आहे. जयंत पाटलांना आता पक्षात एकता टिकवण्यासाठी नवा संघर्ष करावा लागणार आहे एवढंही नक्की. दुसरीकडे पंडित पाटील आणि भाजपचं नातं कसं जुळतंय हेही पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. रायगडमध्ये भाजपला नवीन ताकद मिळेल का, शेकाप पुन्हा उभारी घेईल का, याविषयीच्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. मात्र ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.